पंधरवाडा चालू आहे आणि या पितृ पंधरवाड्यामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये सॉरी भाद्रपद महिन्यामध्ये पौर्णिमेपासून ते अमावस्येचा कालावधी जो आहे त्याला पितृ पंधरवाडा म्हणतात. जन्माला येणाऱ्या जीवावर आणि मृत्युमुखी पडलेल्या देहावर सोळा संस्कार केले जातात. जीवावर सुद्धा सोळा संस्कार केले जातात, देहावर सुद्धा सोळा संस्कार केले जातात. आणि म्हणून पितृ पंधरवाड्यामध्ये सोळा दिवसांचा पंधरवाडा असतो. या सोळा दिवसाचा पंधरवाड्यामध्ये काय करायचं ते आपण बघूया. परंतु जेव्हा हे शरीर हा जीव सोडून देतो त्यावेळेस शंभर विंचू एका वेळेला चावल्यानंतर जेवढ्या वेदना होतात तेवढ्या वेदना त्या जीवाला होतात. आणि जीव या शरीराला सोडून गेल्यानंतर या देहामध्ये असलेल्या सतरा चैतन्य शक्ती या देहामधून परलोकापर्यंत जाण्याकरिता साडेतीन तासाचा वेळ लागतो. म्हणून एखादं शरीर सोडल्यानंतर त्या व्यक्तीला लगेच साडेतीन तासाच्या आतमध्ये कधीही पेटवू नये. लक्षात घ्या, सतरा चैतन्य शक्ती या परलोकी पर्यंत जातात आणि परलोकी गेल्यानंतर दुसऱ्या देहामध्ये परावर्तित होतात. त्याला साडेतीन तासाचा वेळ लागतो. म्हणजे साडेतीन घटिका म्हणतात. एक घटिका म्हणजे चोवीस मिनिट, साडेचार चार घटिका जायला, चार घटिका यायला. आणि तो देह हे शरीर सोडून गेल्यानंतर आपण त्याला स्नान करण्याकरिता घेऊन जातो. स्नान केल्यानंतर त्या देहाला उपरणं घातलं जातं, त्याला सफेद कलरचं उपरणं आपण म्हणतो. सफेद कलरचं उपरणं त्या देहाला परिधान केल्यानंतर त्या देहाची आरती करावी. त्या देहावर सफेद कपड्याचं उपरणं घेतल्यानंतर त्याला हार घालावेत. गरुड पुराणाचा सहावा अध्याय, त्या सहाव्या अध्यायामध्ये असं सांगितलं, देहम देहती यज्ञम फळती. आ देह वेळ कमी असल्यामुळे ज्ञानेश्वरीचा तेरावा अध्याय, चौदावा अध्याय आणि पंधरावा अध्याय सांगायला जमलं नाही. तेरावा अध्याय म्हणजे हे शरीर बनत कसं, चौदावा अध्याय म्हणजे या शरीरामध्ये जीव येतो कसा, आणि पंधरावा अध्याय म्हणजे हा जीव मुक्त होतो कसा. क्षर पुरुष, अक्षर पुरुष, उत्तम पुरुष हे जे पुरुष सांगितले ते ज्ञानेश्वरीच्या पंधराव्या अध्यायामध्ये सांगितलेत. आणि या पितृपक्षामध्ये ज्ञानेश्वरीचा पंधरावा अध्याय वाचत जावा. क्षर पुरुष, अक्षर पुरुष, उत्तम पुरुष आणि परम पुरुष. परम पुरुष या देहाने बनावं कसं हे पंधरावा अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. सांगायचं तात्पर्य, जेव्हा हा शरीर सोडलं जातं त्यावेळेस या देहाला उपरणं घातलं जातं, आंघोळ केल्यानंतर आरती केली जाते, हार घातले जातात आणि देहाचा प्रवास चालू होतो. देहाचा प्रवास जेव्हा चालू होतो तेव्हा त्या देवा देहाजवळ एक नैवेद्य द्यायचा असतो. तो नैवेद्य सफेद उपरणं जे असतं त्या उपरण्याच्या उजव्या बाजूला काही ठिकाणी सात प्रकारचे धान्य बांधले जातात, काही ठिकाणी कच्चे तांदूळ बांधले जातात, काही ठिकाणी शिजवलेला भात बांधला जातो. आणि त्या देहाच्या उजव्या कमरेजवळ त्या सफेद उपरण्याजवळ तो नैवेद्य बांधला बांधावा आणि तो प्रवास देहाचा चालू होतो. आणि या देहाचा पहिला संस्कार कुठे होत असेल? ज्या ठिकाणी विसावा असतो. आता विसावा शास्त्रामध्ये का सांगितला? कारण खांदेकरी जे असतात त्यांना जास्त दुखापत होऊ नये, त्यांना आराम मिळावा म्हणून विसाव्याच्या ठिकाणी ज्या ठिकाणी ते प्रेत थांबवलं जातं त्याला विसावा म्हणतात. विसाव्याच्या ठिकाणी म्हणजे त्या देहाचं घर आणि त्या देहाची मशानभूमी याचं मधलं अंतर हे विसाव्याचं असतं. त्या विसाव्याच्या ठिकाणी ते देह ठेवल्यानंतर बघा, मनुष्य दोन प्रकारे जीवन जगतो.